हे बघा, या ठिकाणी ह्या मावशी आल्यात अमावस्या घेण्यासाठी. मावशी इकडे बघा.
हा ना, बरोबर आहे.
<laughs>
आता तिच्याकडे पाय.
हा.
तू मम्मी तू बस ना.
नको, मी तिला सूप दे, मी इथे सुपात उभी राहते.
तू हा हा हा
हां हां हां, मी देते तिच्याकडे.
हा
हा, तुम्ही द्या असं.
हं, हं.
हा दे त्यांना.
हं.
दे ना आई तुझ्या हाताने त्यांना.
हं, दिलं दिलं ना, दिलं, हां दिलं. हं.
तुम्ही दर अमावस्येला येतात का?
हा, मावशीला माहिती आहे.
जरा मुशील डॉक्टर बाई होती का आमची सुनबाई?
इथेच राहतो हा.
दिली का ती?
हा, नातनं दिली.
नातीने दिली असेल तुम्ही सांगितलं.
तिथेच राहतो ना.
हो का?
हे माती टाकायला येतात ना, पुढच्या महिन्यात माती टाकायला.
हा, काम चांगलं ते ताई मावशी चांगली.
सगळं तण काढून त्या निघून देतो. आता पुढच्या महिन्यात ना गं माती टाकून दिलं.
माती टाकणं, गवत काढणं सांगायला येते ना घरी.
अच्छा, म्हणजे काकडी बिकडी काही पण देऊ शकतो का?
हो, कमी देतात आता का बरे आहे ते मग.
काय बी देते. एवढ्या पिशवी आणायला राहत्या, सगळ्या भरून जाते.
तो टेप गोंधळ बरं का, काय गोंधळ चालू आहे?
हा.
टेप चालू आहे.
<laughs> तेच चालेल.
आणि हे अमावस्या का देतात हो?
हा.
का देतात?
आता पहिल्यापासून देता, आता धर्म येतो द्यायचा असं देतात, चांगलं राहतं बा दिलं.
हो का? याच्या मा मागे काय कारण आहे का?
कारणचं नाही.
आणि कोणाला दिली जाते अमावस्या?
हं?
कोणाला दिली जाते? कोणत्या व्यक्तीला?
मांगराले.
अं?
मातंग समाजचे.
कोणता समाज?
मातंग समाज आणि चांभार वगैरे असं आता हे ना टोपल्या वगैरे करतात नाही का?
हो का?
काय
हा हा, टोपल्या करते ते.
हा, टोपला करतात नाही त्या बाया, ते आमच्या बाहेर घ्या.
हा का? आमच्याकडे नाही ना करत टोपल्या.
नाही, ते काय टोपल्या तयार केली, ते सुपन ते तयार करते बाया त्या मागायला.
टोपल्या नाही जमत आम्हाला. हा, करते ना.
तेच नाही पाटीनगरमध्ये पण यायचं ना करायला मला.
आम्हाला नाही जमत. हा, येतात ना.
हे बघा, या ठिकाणी ह्या मावशी आल्यात अमावस्या घेण्यासाठी. मावशी इकडे बघा.
हा ना, बरोबर आहे.
<laughs> तर दर दर अमावस्येला येतात ह्या.
आता तू या अमेरिकेमध्ये जाईल बरं का.
तर आई यांना अमावस्या देते.
हो हो.
जरा म्हणतो
हां. आणि ह्या ना आईच्या इथे बिल्डिंगचं तण वगैरे काढण्यासाठी पण हे येतात, माती टाकायला येतात.
माती टाकायला येतात. माती झाडांना.
खूप छान आहेत ह्या.
तर आज अमावस्या होती, तर आईने आज अमावस्या दिली. तर अमावस्यामध्ये आईने दोन प्रकारच्या डाळी दिल्या, मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि आख्खे उडीद दिलेत, दोन कांदे दिलेत, मिरच्या, मीठ, तेल आणि पैसे दिलेत. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, बाजूला जे बेल बटन आहे तेही दाबा. धन्यवाद.